uttamnagar अर्थात जुन्या दुधानवाडीचे ग्रामदैवत श्रीमंत काळूबाई मंदिराच्या नवव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते एकशे एक महिलांसह आज सकाळी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्सव प्रमुख subhash nanekar यांच्या माध्यमातून आयोजित या तीन दिवसीय कार्यक्रमात श्रीमंत काळूबाईच्या नवीन एकशे एक तोळ्यांच्या सुवर्ण मुखवट्याची मिरवणूक आणि ग्रामप्रदक्षिणा, एकशे एक जोडप्यांच्या हस्ते चंडीयाग, देवीचा जागर, हरिभक्तपरायण संतोष महाराज पायगुडे आणि एकनाथ महाराज सदगीरकर यांची कीर्तने, महाप्रसाद अशा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी uttamnagar गावच्या प्रवेशद्वाराचे उद्घाटन देखील करण्यात आले. दरम्यान मंदिर परिसराचा उपयोग मुलींच्या शिक्षणासाठी आणि महिलांच्या उत्थानासाठी कसा करता येईल याची काळजी घ्या, असा सल्ला चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे. पाहूयात काय म्हणाले चंद्रकांत पाटील. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
संदीप खर्डेकरांनी जेव्हा मला असं सांगितलं की श्रीमंत काळूबाई संस्थांमध्ये एकशे एक तोळ्याचा सोन्याचा मुखवटा दिला जाणार आहे, तेव्हा मी मुळात आश्चर्यचकित झालो. हा काहीतरी थापा मारतो असं वाटलं, तर खरंच असं आहे का बघायला मी आलो आहे. आणि इथे आल्यानंतर बघितलं आणि मला आश्चर्यही वाटलं आणि आनंदही झाला. ही खरं म्हणजे आपली धर्माची शिकवणूक आहे की आपल्याला आपण कमी ठेवायचं आणि परमेश्वर म्हणजे परमेश्वराच्या माध्यमातून समाजाला जास्त द्यायचं. हा हिंदू धर्माचा संस्कार आहे आणि तो संस्कार तुम्ही प्रत्यक्ष अंगी बाणवला की आपल्या अंगावर एकशे एक तोळा सोनं नाही, पण देवीचा मुखवटा एकशे एक तोळ्याचा आहे. मला खूप बरं वाटलं. मी आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. एकच मांडून मी माझं बोलणं संपवतो, पुन्हा कधी निवांत येईल. खूप मोठं परिसर तुम्हाला लाभला आहे, तर तो परिसराचा अधिक चांगला उपयोग कसा करता येईल आणि लोकांची जर इतकी देण्याची वृत्ती आहे तर त्या देण्याच्या वृत्तीचा सामाजिक कामासाठी प्रामुख्याने मुलींच्या शिक्षणासाठी कसा उपयोग करता येईल. आता एक एक झाला आहे तुमची सगळ्यांची पंचायत की महाराष्ट्र सरकारने एक निर्णय केल्यामुळे तुम्हाला तुमचे पैसे द्यायचे असतील मुलींच्या शिक्षण देता येणार नाही, कारण जूनपासून मुलींचं शिक्षण आम्ही सगळ्या प्रकारचं post graduation, M B B S आणि थेट एम डी बिम डी पर्यंत फ्री करून टाकलं. त्यामुळे आता कसं काय तुम्ही मुलींना पैसे देणार मला माहीत नाही. त्यामुळे तुमचं पुण्य आम्ही सरकार म्हणून काढून घेतलंय, पण केवळ फी लागत नाही ना, मुलीला बाकी गोष्टी लागतात.
प्रामुख्याने वर्षातून चारदा आपण ड्रेसचं कापड देऊ शकतो, तिला लॅपटॉप लागतो, तिला कॉलेजपर्यंत जायला ट्रान्सपोर्टेशन लागतं, ती चांगली खेळाडू असते तर खेळाचं सायकल द्यावं लागतं, खेळात सिलेक्शन झालं तर तिकीट काढून द्यायला लागतं. असा थोडा ही जी दातृत्व शक्ती तुमची आहे की ठीक आहे तुम्ही देवीला मुखवटा केला, कारण ती आपली भावना असते की बा आपल्याला जी देते तिला आपण खूप दिला पाहिजे. त्यामुळे त्या भावनेच्या बरोबरीने महिलांना पायावर उभं करण्यासाठी भांडवल विदाऊट इंटरेस्ट देणं, व्याज हा शब्द आपल्या आयुष्यातून काढून टाकला पाहिजे. व्याज एकमेकांकडून घेताच कामा नये. त्यामुळे विदाऊट व्याज आपण महिलांना पैसे देऊ शकतो का की तुम्ही व्यवसाय करा, त्यांचा माल तोट्यात विकत घ्यायचा म्हणजे त्यांना पैसे देऊन टाकायचे आणि आपण तो तोट्यात विकत बसेल असं करू शकतो का? असं आपण करा. मी पुन्हा वेळ काढून येईन तेव्हा अधिक गप्पा मारू. मुखवटा ज्यांनी बनवला त्या कारागिराचा सन्मान करू. या या या.